नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत करते. सविस्तर बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. इंडिया आघाडी अखंड, सपाच्या अखिलेश यादव यांचं मोठं विधान. शरद पवारांनी दगा फटक्याचं राजकारण केलं, शिर्डीत अमित शहांचा हल्लाबोल. सातारच्या फलटण तालुक्यातील अळजापूरमध्ये महिलांनी जिंकला दारूबंदीचा लढा. आणि इमर्जन्सी चित्रपटाच्या स्पेशल स्क्रीनिंगला मंत्री नितीन गडकरींची हजेरी. आता पाहूयात सविस्तर वृत्त. इंडिया आघाडी अखंड, सपाच्या अखिलेश यादव यांचं एक मोठं विधान समोर आलंय. त्यामध्ये इंडिया आघाडीतील वाढत्या कहलाचा पार्श्वभूमीवर अखिलेश यादव यांनी हे मोठं विधान केलंय. लखनौमध्ये पत्रकार परिषदेत ते म्हणत होते की इंडिया आघाडी अखंड आणि मजबूत असून उत्तर प्रदेशातील मलकीपूर पोटनिवडणुकीत भाजपचा पराभव होणार आहे. तसेच भाजपने सात निवडणुका दहशतीच्या जोरावर लुटल्या असून हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात पोहोचलंय. शिर्डी येथे भाजपच्या राज्यस्तरीय महाअधिवेशनात मार्गदर्शन करताना अमित शहांनी शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधलाय. शरद पवारांनी जे धोकेबाजीचं राजकारण सुरू केलं होतं त्याला आता आपण जमिनीत गाडून टाकलंय. उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांची विचारधारा सोडली, त्यामुळे आपण सर्वांनी मिळून त्यांना त्यांची जागा दाखवून दिली आहे, अशा शब्दात शरद पवारांनी ठाकरेंवर ही टीका केली आहे. आमदार सुरेश धस, तुम्हाला मंत्रिपद मिळालं नाही म्हणून तुम्ही परळीला बदनाम करू नका, असा इशारा भगवान सेनेचे फुलचंद कराड यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, मात्र या प्रकरणाला जातीचा रंग देणं चाललंय, असं मत फुलचंद कराड यांनी व्यक्त केलंय.
स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी हत्या झालेली आहे त्याबद्दल खूप मला भगवान सेनेला दुःख झालेलं आहे. आणि म्हणून जे कोणी यांचे मारेकरी असतील, संतोष देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना जी काही कडकची कडक शिक्षा, फाशी द्या, याला आमचं पूर्ण समर्थन. परंतु या प्रकरणाचा काही नेते मंडळी विनाकारण त्याला वेगळी कलाटणी देण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणजे तुम्ही फाशी द्या म्हणा आरोपीला, तुम्ही शिक्षा करा म्हणा, तुम्ही सरकारकडून आर्थिक मदत द्या या देशमुखांच्या कुटुंबियांना किंवा ज्याला व्यक्तिगत आहे, जसं माजलगाववाल्यांनी काही
बीड प्रकरणाच्या चौकशीत दोषी आढळतील त्या सर्वांवर कारवाई होईल, मात्र ज्यांचं नाव आलंय त्यांची चौकशी होतीये, ज्यांचं नाव चौकशीत येतच नाही त्यांचं काय तर ती करण्याचा असा प्रश्न निर्माण होतोय. मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत किती वेळा तेच तेच सांगायचं अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचा मुद्दा टोलावलाय. बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा मुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जालनाचा टॅक्स वाढला तेव्हा अर्जुन खोतकर हे मंत्री होते, मग आमच्यावर आरोप कशाला असा सवाल काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी अर्जुन खोतकर यांना केलाय. यांचं म्हणणं खोटं बोल आणि रेटून बोल असा असल्याचा टोला गोरंट्याल यांनी अर्जुन खोतकरांना लगावलाय. खोतकर यांनी जालना महानगरपालिका केली, त्यामुळे आता टॅक्स वाढून येईल असं मत देखील गोरंट्याल यांनी व्यक्त केलंय.
महानगरपालिकेचा टॅक्स संगीता गोरंट्याल मॅडम यांच्यामुळेच वाढलेला असल्याचा आरोप केलेला आहे त्यांनी. आम्ही शिवसैनिक म्हणून रस्त्यावर उतरलो होतो, मात्र तुम्ही विरोध केला नाही, व्यापाऱ्यांना सल्ला दिला.
हे बघा, हे टॅक्स जेव्हा वाढला तेव्हा या दे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते आणि अर्जुन खोतकर त्यावेळी राज्यमंत्री होता आणि राज्यमंत्र्याला केवळ अधिकार असतात. त्यांना जर तेव्हा कलेक्टर ऑफिसमध्ये याबद्दल मिटिंग झाली होती, भास्कर आंबेकरला ते घेऊन आले होते आणि कलेक्टर सोबत मिटिंग असताना मग त्यांनी कॅन्सलच केला पाहिजे होता ना, तर तो मंत्री होता ना. टॅक्स जेव्हा वाढला तर अर्जुन खोतकर हा मंत्री होता, मग उगाच आमच्यावर आरोप कशाला? खोटा बोल पण रेटून बोल असा आहे. आणि हे जर सोडा, आता ते खोतकरने जे महानगरपालिका केली त्याचा आता आपला टॅक्सचा असेसमेंट चालू आहे. आता बघा मार्च नंतर लोकांना कसं घेईल, आठ ते दहा पट जास्त वाढून येईल आणि याचा सर्व जिम्मेदार अर्जुन खोतकर राहील.
जालना जिल्हा स्त्री रुग्णालयाचं नाव राजमाता मासाहेब जिजाऊ करण्याची मागणी मराठा महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. काल राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त जालना येथील मराठा महासंघाने शिवसेनाचे आमदार अर्जुन खोतकर यांना निवेदन देऊन ही मागणी केली आहे. मराठा महासंघ मागील अनेक वर्षांपासून जिल्हा स्त्री रुग्णालयाचं नाव राजमाता जिजाऊ असं करण्यात यावं अशी प्रयत्न करत होते, अशी माहिती संघाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे.
हा सर्वप्रथम मी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना या ठिकाणी मराठा महासंघ आणि मराठा क्रांती मोर्चा वतीने शुभेच्छा देतो. आज जिजाऊ जयंतीनिमित्त छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून ते शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत जिजाऊ जयंतीचे औचित्य साधून या ठिकाणी मोटरसायकल रॅलीचे आयोजन केलं होतं. या मोटरसायकल रॅलीमध्ये उद्घाटन करण्यासाठी या जालना तालुक्याचे आमदार सन्मान्य अर्जुनभाऊ खोतकर, मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंदरावजी देशमुख, मनोज जरांगे पाटील अशा आदींच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी आज जिजाऊ जयंतीच्या प्रतिमेस पुष्पहार घालून त्या ठिकाणी त्या रॅलीची सुरुवात झाली. आज त्या रॅलीमध्ये कार्यक्रम सुरू असताना गेल्या अनेक वर्षापासून अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने माननीय जिल्हाध्यक्ष अरविंदरावजी देशमुख यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही जालना जिल्हा स्त्री रुग्णालयाचं नामकरण करून राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ असं नाव नामकरण करावे अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख यांच्या नेतृत्वात करत आहोत. आज जिजाऊ माता जयंतीचं औचित्य साधून त्या ठिकाणी आम्ही सर्व शिष्टमंडळांनी सन्माननीय आमदार साहेब अर्जुनराव खोतकर साहेब यांना विनंती करून आज या स्त्री रुग्णालयाचं राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ असं नामकरण करण्यात यावं अशी मागणी त्यांच्याकडे केली. त्यांनी त्याला एक चांगले हे दिलं की आम्ही मागणी तुमची मंजूर करू. अशोक पडूळ, मराठा क्रांती.
सातारच्या फलटण तालुक्यातील अळजापूरमध्ये महिलांनी दारूबंदीचा लढा जिंकलाय. गावात सहा महिन्यांपूर्वी सुरू झालेल्या बार आणि दारू दुकानाला परवानगी देत असताना ग्रामपंचायतीचा कोणताही परवानगी अथवा ना हरकत घेण्यात आली नव्हती. उत्पादन शुल्क विभागाविरोधात आंदोलन करत महिला आणि ग्रामस्थांनी या विरोधात मतदान करून दारू दुकानावर हद्दपार केली आहे. महाराष्ट्र व्यसन मुक्ती संघाचे मार्गदर्शक विलास जवळ यांनी हा निकाल महाराष्ट्राला नवी दिशा देणार असल्याचं मत व्यक्त केलंय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. नाशिक येथील मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेतर्फे घेण्यात आलेल्या नवव्या राष्ट्रीय नाशिक मॅरेथॉन स्पर्धेत मुंबईच्या डॉक्टर कार्तिक करकेरा यांनी बेचाळीस किलोमीटरचं अंतर विक्रमी करत पार केलंय. विजेतेपद देखील पटकावलंय. कार्तिकने दोन तासात वीस मिनिटे या विक्रमी खेळात स्पर्धा पूर्ण करून नवा विक्रम आपल्या नावावर केलाय. कडाक्याच्या थंडीत सुरुवात झालेल्या या मॅरेथॉनमध्ये चौदा गटांमध्ये स्पर्धा झाली होती. या स्पर्धेत चिमुकल्यांपासून ते वयोवृद्धांपर्यंत धावपटूंनी सहभाग नोंदवल्याचं पाहायला मिळालं. मुंबईच्या मातीतून भारतीय क्रिकेटला आणखी एक उगवता तारा मिळालाय. चौदा वर्षीय इरा जाधवने महिलांच्या अंडर नाईन्टीन वन डे ट्रॉफीमध्ये विक्रमी खेळी करत सर्वांना चकित केलंय. तिने मेघालयाविरुद्ध एकशे सत्तावन्न चेंडू नाबाद तीनशे सेहेचाळीस धावांनी शानदार खेळी केली आहे. तिने बेचाळीस चौकार आणि सोळा षटकार मारले. या खेळीसह बीबीसीआयच्या मर्यादित षटकांच्या स्पर्धेत त्रिशतक झळकवणारी इरा पहिली भारतीय खेळाडू ठरली आहे.
इमर्जन्सी या बहुचर्चित चित्रपटाचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासाठी नागपुरात स्पेशल स्क्रीनिंग हे आयोजित केलं गेलं होतं. यावेळी अनुपम खेर आणि कंगना रणावत हे कलाकार देखील उपस्थित होते. इमर्जन्सी चित्रपट पाहिल्यानंतर नितीन गडकरी यांनी सोशल मीडियावर चित्रपटाचा रिव्ह्यू देखील दिला असून त्यांनी लोकांना चित्रपट पाहण्याचं आवाहन केलंय. या बातमीसह वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा न्यूज अनकट.